नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी पाचच मिनिटात बनणारी ब्रेकफास्टची रेसिपी बघणार आहोत. मीडियम गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. जिरे अर्धा टीस्पून घालू. बारीक कट केलेला एक मीडियम आकाराचा कांदा परतून घेऊ. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे. कांदा भाजत आला आहे. बारीक कट केलेला एक टोमॅटो, चवीकरता मीठ, पाव टीस्पून हळद, थोडे परतून घेऊ. दोन अंडी हे परतून घेऊया. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. ब्रेडच्या दोन स्लाइसचे चौकोनी तुकडे. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. छान परतून घेऊ. चवीकरता मीठ आधी थोडे घातले आहे. एक टीस्पून लिंबू रस परतून घेऊ. कोथिंबीर. आता हे एक मिनिटांसाठी झाकून ठेवू. एक मिनिट झाला आहे. पाचच मिनिटात तयार होणारा Nashta सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.